पेडगाव आदत एक आदत एक बैल मैदानाचा टॉप गट सुटला. या गटामध्ये मित्रांनो आज एक आपल्याला आदत नंदीचा बघताय, एक निकालावरती एक वेगळीच उडी मारली आणि एकदम टॉप पळाला असा आदत किंग भुंगा आणि वडूजकरांचा वादळ हा जोडा आपल्याला या गटात पळताना दिसला. आणि निकालावरती मित्रांनो उडी बघा, काही जबरदस्त उडी मारले. एक आकर्षण सगळ्यांचं या नंदीकडे गेलं, कारण तसं स्पीड लावला होता आणि त्यात निकालावरती उडी मारली आणि या जोडीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. तुफानचा स्पीड लागला आहे पेडगाव एक आदत एक बैल मैदानामध्ये. आणि गट क्रमांक आज गट क्रमांक 22मध्ये सुनील मोरे यांचा रेहमानसुद्धा गटपास झाला आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशा टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.